नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, आपल्या विषयाशी निगडीत आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे जागतिक मानसिक आरोग्य दिन. या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे मानसिक आरोग्याचे महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणे आणि मानसिक आजारांविषयी असलेले गैरसमज दूर करणे हे आहे. आणि हेच काम केवळ 1-2 दिवस नाही तर तब्बल गेल्या 11 वर्षांपेक्षा जास्त काळ मानसिक आणि शारीरिक आजारग्रस्तांना आधार देण्याचं काम Saam TVचा हा शो करीत आहे. आजच्या तणावग्रस्त जीवनशैलीत मानसिक, शारीरिक आणि लैंगिक आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. म्हणूनच प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देत त्यांना उपचार सांगून त्यांचा मानसिक ताण कमी करत आत्मविश्वास वाढवण्याचं काम तज्ज्ञ डॉक्टर विजय दहिफळे करत असतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, Saam TVच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊयात. हा प्रसंग सरांच्या दादर सेंटरवरील आहे. दादर ओपीडीला एक 60 वर्षीय गृहस्थ आलेले. आपल्या Saam TVवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते अगदी रेग्युलर दर्शक. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी हा शो न चुकता अगदी आवर्जून पाहतात. अशातच त्यांच्या पतीला लैंगिक समस्या आली आणि त्या पतीला म्हणाल्या, आपल्या दहिफळे सरांकडे तुम्ही ताबडतोब जा आणि बघा तुमच्या सर्व लैंगिक समस्या दूर होतील.
तुम्ही पाहताना सर्व वयोगटातील लोक सरांना लैंगिक समस्या विचारतात आणि सर कसे अगदी त्याचे समाधान करतात हे तुम्ही नेहमीच पाहता. तुम्ही विनाकारण अगदी लाजून घरी बसू नका, सरांना बिनधास्त जाऊन भेटा. गरज पडल्यास फोनवर बोलण्यासाठी मला यासाठी आमंत्रित करा, मी सरांशी बोलेन. हे ऐकून सरांना फार बरे वाटले, कारण आपला शो महिलांनी देखील पाहून या लैंगिक समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, कारण लैंगिक क्रिया ही दोघांच्या आनंदासाठी असते, म्हणून तर त्याला संभोग असे म्हणतात. अशा प्रकारे जोडप्यांनी या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला तर सर्वांच्या जीवनात सुखी जीवनाचा मंत्र सुरू होऊन तुमचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम होण्यासाठी वेळ लागणार नाही, हे मात्र खरं. सरांनी गृहस्थांना समस्या विचारली. ते म्हणाले, सर, गेल्या 6 महिन्यांपासून मला अतिशय लैंगिक शिथिलता आली आहे आणि बायकोची इच्छा झाली तरी मी परफॉर्म करू शकत नाही, म्हणून मी खूप नाराज झालो आहे. माझी ही नाराजी पाहून तिने ताबडतोब मला तुमच्याकडे पाठवले. सर, काहीही करा पण मला यातून तुम्ही बाहेर काढा, कारण मला यामुळे खूप अपमानास्पद वाटते आणि मी डिप्रेशनमध्ये जात चाललो आहे. मला नक्की विश्वास आहे की तुम्ही मला यातून बाहेर काढाल. सरांनी त्यांचे काउन्सिलिंग केले, त्यांना धीर दिला. सरांनी त्यांना 3 महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. गृहस्थ देखील आता रिलॅक्स झाले आहेत. त्यांनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले. गृहस्थ म्हणाले, सर, तुम्ही आणि Saam TVचा हा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती. मेडिकल टर्ममध्ये याला पोस्ट एजिंग इरेक्टाईल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत? खरं तर आज जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे आणि त्या निमित्ताने मला असं वाटतं की त्यांना मानसिक हा प्रचंड ताण जो आहे तो आलेला आहे.
हां हां हां. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही जागतिक मानसिक आरोग्य दिन म्हणता, याचा अर्थ काय?
हो
आपण 11 वर्षापासून अविरतपणे हे वर्क करतोय.
हो
आणि आणखी महत्त्वाची गोष्ट की हा विषय फक्त पुरुषांचाच आहे आणि स्त्रियांचा यामध्ये काही संबंध नाही.
हो
पण आज ज्या पद्धतीनं माझ्या ओपीडीमध्ये महिला एवढ्या कॉन्फिडन्सनी आपला शो पाहून येतात, त्याचं श्रेय तुम्हाला देखील जातं.
हो बरोबर बरोबर,
सांगूया आपण.
नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील या Saam TVच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये सर्वांचं अगदी मनापासून अभिनंदन, अगदी मनापासून कौतुक. आणि ज्या पद्धतीनं भगिनी तुम्ही सहभागी होताय, तुमच्या पार्टनरला तुम्ही मोटिवेट करताय, खरं तर मी या ठिकाणी म्हणेन हेच या मंचाचं सर्वात मोठं यश आहे. आणि जागतिक मानसिक आरोग्य दिन हा जो आहे, काय ह्याचं ब्रीदवाक्य आहे? स्वतःचा कॉन्फिडन्स, त्या ठिकाणी असलेल्या कम्युनिटीमध्ये तुम्ही कसं राहावं, त्या ठिकाणी तुमचं कॉन्सन्ट्रेशन, त्याचबरोबर तुमची एकमेकाशी असलेली रिलेशनशिप आणि मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य हे टिकून ठेवायचं असेल तर सुखी जीवनाचा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये नांदणं फार आवश्यक आहे. या ठिकाणी ते गृहस्थ माझ्याकडे आले, बसले. पहिल्यांदाच तर बोलले, सर हे कोणाला विचारावं, माझं वय 60 वर्ष आहे, मी तुमच्याकडे आलं तर कोण काय म्हणणार? त्यावेळी त्यांच्या पत्नीने त्यांना धीर दिला. हे या ठिकाणी मला नमूद करायचं आहे की या ठिकाणी तुमचा पार्टनर तुमच्यासोबत सपोर्टिंग असेल आणि त्यांना सपोर्टिंग राहायला पाहिजे.
ते कॉन्फिडेंटली माझ्याकडे आले, त्यांनी प्रेझेंट केलं. त्यांचं वय वाढल्यामुळं जे चेंजेस जातात, जे टेस्टोस्टेरॉन कमी होतं, ज्या बॉडीमध्ये बदल होतात, ते त्यांनी ॲक्सेप्ट करायला पाहिजे. त्यांना ट्रीटमेंट दिल्यानंतर अतिशय छान रिझल्ट आलेले आणि दोघंही अतिशय आनंदी आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नीनी स्वतःहून फोन करून धन्यवाद देखील दिलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने सर्वजण वाट पाहत आहेत, त्यामुळे बाकी तुम्ही सांगू शकता आपल्या दर्शकाला.
वा, नक्कीच. म्हणूनच आपण नेहमीच त्यांना आवाहन करत असतो की आपण आपल्या डॉक्टरांना प्रश्न जे आहेत ते विचारू शकता.
हो, नक्कीच, शुअरली, या,
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02241010610. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
व्हेरी गुड, नक्कीच नक्कीच घेऊया आपण, चालेल.
मुंबईहून अनन्याजी आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत. नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला
आनंदी आणि हेल्दी रिलेशनसाठी
बोला ना, बोला.
सेक्स केला पाहिजे का याबद्दल सांगा सर.
म्हणजे आनंदी आणि हेल्दी रिलेशनशिप पुढं काय विचारलं?
कितीदा सेक्स केला पाहिजे याबद्दल सांगा सर.
म्हणजे आठवड्यातनं कितीदा समागम झालं पाहिजे, बरोबर आहे?
हो सर.
पहा, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट, <clears throat> मी थोडं पाणी घेतो.
हो हो. <laughs> हे खरं तर हा त्यांनी जो विचारलेला प्रश्न आहे हा खरं तर अतिशय कॉमन आणि आपल्या विषयाशी निगडीतच आहे.
महत्त्वाचं म्हणजे खूप जणांना काय वाटतं, ही क्रिया कितीदा करायला पाहिजे, त्याचं क्वांटिटी काउंटिंग असतं का?
हो हो, बरोबर.
असं अजिबात नसतं. <clears throat> सांगूया आपण मित्रांनो, आता जसं आपण सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये पाहिलं की संभोग <clears throat> काय अर्थ आहे त्याचा, सम आणि भोग म्हणजे दोघांनाही इक्वली आनंद मिळणं अतिशय आवश्यक असतं.
नक्कीच
समजा त्या ठिकाणी आनंद मिळताना आपण आनंद किलोमध्ये मोजतो का हो, किती किलो आनंद मिळाला, किती छान वाटलं, नाही. तरी देखील तुमच्या पार्टनरची संमती असेल तर त्या ठिकाणी आठवड्यातनं कमीत कमी 2 वेळा आपलं समागम होणं आवश्यक असतं. पण या 2 वेळामध्ये देखील सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, आपला पार्टनर देखील तेवढाच त्या ठिकाणी इन्व्हॉल्व पाहिजे, आनंदी पाहिजे, दोघांचा रिस्पॉन्स चांगला पाहिजे, इन्व्हॉल्वमेंट चांगली पाहिजे. ह्याचाच अर्थ मानसिक स्वास्थ्य दोघांचं मेंटेन राहू शकतं.
नक्कीच नक्कीच. खरं तर हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आजचा विषय मला असं वाटतं हा या सगळ्या गोष्टींचा आशय आणि हा अतिशय काय म्हणतो आपण कॉमन आणि अगदी सहज विचारला जाणारा प्रश्न आहे.
या हो, हां हां. आणि महत्त्वाचा भाग, मग तुम्ही मानसिक स्वास्थ्य कसं मेंटेन करायचं हा पुढचा प्रश्न येतो ना.
हो हो हो.
मग तुम्ही काही असं त्या ठिकाणी एन्जॉयमेंट म्हणजे काय, किंवा हां डिप्रेशन, तर हे डिप्रेशन तुम्हाला काय येतं, हे कसं थांबवायला पाहिजे, कशी ॲक्टिव्हिटी कामाला येते तेही सांगूया आपण.
मग आणि बऱ्याचदा आपण ऐकतो डिप्रेशन येतं, नैराश्य येतं. हो, बरोबर. नक्कीच
मित्रांनो, हे का आनंदी राहण्यासाठी तुम्हाला तुमचे हार्मोन्स तुम्हाला आनंदी ठेवतात. तुमच्या ॲक्टिव्हिटीमुळे, तुमच्या जवळीक येण्यामुळे हे लव मॉलिक्युल्स, इथलामाइन आहे, त्या ठिकाणी ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे, हे ॲक्टिव्ह होतात आणि अर्थातच दोन्ही पार्टनर त्या ठिकाणी आनंदी होतात आणि त्यांचं डिप्रेशन कमी व्हायला मदत होते. हो,
नक्कीच नक्कीच. सर, पुण्याहून नेहाजी आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
व्हेरी गुड, घेऊया.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला हे विचारायचं आहे की पती पत्नीमधील नातेसंबंध जर चांगले ठेवायचे असतील तर त्यासाठी सेक्सचं किती महत्त्व आहे, त्याबद्दल सांगा सर.
म्हणजे परत आमच्या जागतिक आरोग्य दिनाचं जे महत्त्व आहे त्याला तुम्ही अनुसरून आनंदी जीवन जगण्यासाठी, मानसिक स्वास्थ्यासाठी जोडप्यांमध्ये तुमचं ॲक्टिव्हिटी किती महत्त्वाची असते, बरोबर आहे हा प्रश्न आहे?
हो हो सर.
खूप सुंदर प्रश्न आणि अगदी तुमचं मनापासून धन्यवाद. का? कारण आमच्या लाखो भगिनींना हा प्रश्न विचारायचा असतो. मला वाटतं आजच्या ह्या आरोग्य दिनानिमित्त जे मानसिक आरोग्य ज्याला म्हणताय ते त्याला अनुसरून प्रश्न विचारतात.
हो. हो, नक्कीच.
सध्याच्या काळामध्ये लग्न होणं आणि झालेली लग्न टिकवून ठेवणं ही सर्वात मोठी समस्या आहे.
हो. हं. हो. हो.
सांगूया आपण.
नक्कीच.
माझ्याकडं माझ्या ओपीडीमध्ये समजा एक 30% कपल जर पाहिली तर त्या ठिकाणी त्यांची एकमेव कंप्लेंट असते की सर या ठिकाणी माझ्या पार्टनरला त्यामध्ये इंटरेस्ट नाही. मग समोरचा पार्टनर काय म्हणतो की माझ्या पार्टनरला माझी काळजी नाही. अशा गोष्टी का घडतात? तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जे तुमचे हार्मोन्स आहेत, जे तुमचे अँड्रोजन्स आहेत, फिमेल्समध्ये इस्ट्रोजन आहेत, हे हार्मोन ॲक्टिवेट होण्यासाठी तुम्हाला निसर्गाने एक हे गिफ्ट दिलेलं आहे, ज्याला रिच्युअल म्हणायला हरकत नाही. पण काही कारणामुळं तुम्ही त्याला वेगवेगळे अर्थ लावून त्याचा अर्थ वेगवेगळा घेतल्यामुळं बऱ्याचदा असं झालेलं आहे की त्या ठिकाणी अनबन होते. त्या ठिकाणी ही एक फिजिकल क्रिया म्हणून समजली जाते, त्यामध्ये मानसिक इन्व्हॉल्वमेंट नसते. जोपर्यंत दोघांची मानसिक इन्व्हॉल्वमेंट होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही दोघंही एकशी समरस होऊ शकत नाही. म्हणून एका वाक्यात सांगतो की सेक्शुअल लाईफ एकमेकाच्या संमतीने जे केलं जातं त्यामुळं तुमच्या जीवनामध्ये नक्कीच हार्मोन्समध्ये बदल होऊन, एन्डॉर्फिन्स तयार होऊन, टेस्टोस्टेरॉन तयार होऊन, लव मॉलिक्यूल तयार होऊन तुमचं जीवन आनंदी होण्यास नक्कीच मदत होते. मला वाटतं उत्तर मिळालं असेल यांना.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे महत्त्व ह्याचं काय आहे तुमच्या समागमाचं, तुमच्या ॲक्टिव्हिटीचं आणि तुमच्या जवळीक असण्याचं आणि कन्सेंट असतानाही याचं महत्त्व आहे.
हो. हो. नक्कीच, नक्की.
या, thank you.
अतिशय छान माहिती होती डॉक्टर. Doctor, नांदेडहून राहुलजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
अच्छा, गुड, घेऊया.
नक्की. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, मी हस्तमैथून खूपच केलेले आहे सर.
हां,
हस्तमैथून खूपच केलेलं आहे म्हटलं सर, हे येत नाही सर प्रयत्न.
बरं, मला एक सांगा, तुमचं वय किती आहे?
वय सर 28 आहे आणि लग्न झालेलं नाही आहे सर आणि सेक्स करू शकत नाही सर, प्रयत्नच येत नाही.
म्हणजे हस्तमैथून झाल्यामुळे तुम्हाला अतिशय कमजोरी आली, बरोबर आहे?
हां सर, वायग्रा गोळी टॅबलेट घेतल्यानंतर करू शकतो सर सेक्स.
बरं, तुमचं काय लग्न झालेलं आहे का?
नाही सर.
बरं, ठीक, काही हरकत नाही. तुम्हाला सांगूया की हस्तमैथूनमुळे तुम्हाला कमजोरी आलेली आहे तर काय करायला पाहिजे, बरोबर आहे?
हो सर.
चला, नक्कीच सांगूया तुम्हाला. हा अतिशय यंग वयामध्ये किंवा वयात येताना जी सवय लागलेली असते, ज्याला बऱ्याचदा मी असं सांगतो की नॉलेज नसल्यामुळं, माहिती नसल्यामुळं त्या ठिकाणी काही रॉंग सवयी म्हणतात किंवा मला असलेल्या वाईट सवयी म्हणल्या जातात, पण ॲक्च्युअली हे काय आहे सांगूया आपण.
हं. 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 बरोबर. बरोबर.
मित्रांनो, एक गोष्ट सांगा तुम्ही मला, निसर्गाने जी गोष्ट दिलेली आहे, जो रिफ्लेक्स आहे, तो तुम्ही वाईट म्हणू शकता का? आतिथ्य माती हा माझा वर्ड नेहमीचा ठरलेला आहे. वयात आल्यानंतर स्वतःची ओळख पटवण्यासाठी जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्या अवयवामध्ये काही कारणामुळे सेन्सिटिव्ह भागाला त्या ठिकाणी टच केला जातो, हा साहजिक आहे. पण काही जणांना आपल्या मित्रांमुळं किंवा मिसअंडरस्टँडिंगमुळं इतकी सिव्हिअर सवय लागलेली असते, दिवसातनं 10-10 वेळा करणे, बरेचदा एका सरफेसवर त्याला रब करणे, बऱ्याचदा त्याला बेंड करणे, यामुळे त्या ठिकाणी मायक्रोफ्रॅक्चर होतात. त्या ठिकाणी बऱ्याचदा त्या आतल्या कार्पोर आहे कोलॅप्स होऊन जातात. बऱ्याचदा ब्रेन जे आहे हे तुमचं त्या हाताच्या टचला लर्न करतं आणि जेव्हा ॲक्च्युअल पार्टनर किंवा मॅरेज तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स येत असतो. त्यामुळे आता हळूहळू तुम्ही बाहेर या, तुमचं कॉन्सन्ट्रेशन दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये लावा आणि गरज पडल्यास सेंट्रल ॲक्टिंग मेडिसिन आहेत. फक्त एक मेडिसिन कधीही काम करत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. Central acting, hormone stimulation, locally acting हे कॉम्बिनेशन असेल तर तुम्हाला रिझल्ट येतो. तुमच्या ब्रेनला हळूहळू डी लर्निंग करून यातनं नक्कीच बाहेर काढता येतं. पण तज्ज्ञांना सेक्सॉलॉजी, युरोलॉजी अँड्रॉलॉजीला भेटल्यानंतरच हे शक्य होतं. मला वाटतं ह्यांचं एक प्रेशर म्हणा, टेन्शन म्हणा, हे कमी झालं असेल, कारण गोष्टी लपवल्याने वाढत जातात.
हो हो हो,
म्हणून आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये स्पेशल टॉपिक यावर दिलेला आहे.
नक्कीच नक्कीच. डॉक्टर, परभणीहून रोहिणीजी आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत.
ओके, घेऊया, चालेल.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
Hello sir.
नमस्कार जी, बोला.
सर, सेक्शुअल ॲक्टिव्हिटीजमुळे कॅलरीज बर्न होतात का आणि किती, ह्याबद्दल माहिती दे.
अच्छा, म्हणजे ॲक्टिव्हिटीमुळे काही कॅलरीज बर्न होतात का आणि किती बर्न होतात, बरोबर आहे?
हो सर.
चालेल चालेल, खूप छान प्रश्न आहे, नक्कीच सांगूया तुम्हाला उत्तर याचं. बघा किती गमतीशीर प्रश्न आहे.
हो हो
म्हणजे तुम्हाला जिमला जायला सांगितलं, एक्झरसाईज सांगितलं, योगा सांगितलं, त्यासोबत जर ॲक्टिव्हिटीने कॅलरी बर्न होत असतील, तुम्हाला बॉडी शेपिंग येत असेल, तुमचं वेट कमी होत असेल तर काय फायदा आहे सांगूया आपण, त्याचं विज्ञान आणि मेकॅनिझम सांगूया.
हो हो, नक्की.
मित्रांनो, हे बघा, परत मी एक गोष्ट महत्त्वाची सांगतो. बऱ्याचदा एक असा प्रश्न असतो की योगा पहिल्यांदा आल्या का बऱ्याचदा ह्या वेगवेगळ्या अवस्था पहिल्यांदा आल्या तुमच्या ॲक्टिव्हिटीच्या. 476 अवस्था आहेत. मला वाटत नाही कोणाला 4 ते 5 किंवा 10पेक्षा जास्त माहीत असतील. तुमचं फिटनेस एवढं स्ट्रॉंग लागतं की त्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये जाण्यासाठी तुमची बॉडी मेंटेन राहिली पाहिजे. बऱ्याचदा मी सेक्सरसाईज म्हणतो की ती एका मिनिटामध्ये 4 ते 5 कॅलरी बर्न होतात. समजा ॲक्टिव्हिटी जर अर्धा तास केली गेली तुमच्या समोरच्या पार्टनरच्या संमतीने तर 150 ते 200 कॅलरी या बर्न होतात, जे की बर्न करायला तुम्हाला ट्रेडमिलवर एक अर्धा तास पळायला लागतं. म्हणून एका वाक्यात सांगतो, डेफिनेटली यामध्ये नुसत्याच कॅलरी बर्न होत नाहीत तर बॉडी शेपिंग होतं, त्या ठिकाणी हार्मोनल तुम्ही ॲक्टिव्ह झाल्यामुळं अँटी एजिंग इफेक्ट देखील यायला लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं, हे काही एक्झरसाईज नाही, हे काही कॉम्पिटिशन नाही. तुमचा पार्टनर, त्याची कन्सेंट आणि दोघांचं मनोमिलन असेल तेव्हाच तुम्ही ही ॲक्टिव्हिटी केली तर हे पॉझिटिव्ह पद्धतीने फायदे होतात, कॅलरीज बर्न होतात आणि नक्कीच तुमच्या बॉडी मेंटेनन्ससाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी या गोष्टींची खूप छान मदत होते. मला वाटतं आता हे उत्तर ऐकल्यानंतर सगळेजण कामाला लागतील, पण मर्यादा, माझी टॅगलाईन ती लक्षात ठेवणं आवश्यक असतं.
हो, बरोबर. बरोबर.
कारण मी काय सांगितले, कॉम्पिटिशन नाही, दोघांच्या मनोमिलनाने मिळणारा आनंद आणि त्या ठिकाणी दोघांची असणारी इन्व्हॉल्वमेंट ही सर्वात मोठी गोष्ट असते.
हो. हो, बरोबर. बरोबर. खरंच खरं तर मला असं वाटतं अगदी नाविन्यपूर्ण गोष्ट डॉक्टर आपण या ठिकाणी सांगितली.
हो हो <laughs> नक्कीच, हो हो, शुअर, डेफिनेटली, शुअरली.
प्रेक्षकांनाही काहीतरी नवीन माहिती या ठिकाणी मिळाली असेल.
हां,
नाशिकहून संजयजी आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत.
खूप छान, घेऊया.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, किगल्स एक्सरसाइज काय असतात आणि त्या कशा करायच्या असतात याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा वा, खूप खूप छान प्रश्न तुम्ही विचारला, कारण बरेच जण मला हे किगल्स म्हणजे काय, किगल्स म्हणजे काय, आणि सर्वात महत्त्वाचं मी कितीदा जरी सांगितलं तर काहीतरी त्या ठिकाणी चूक होत असते, पण आज तुमच्यामुळं सर्वांना याचं उत्तर मिळेल. खूप छान प्रश्न आणि धन्यवाद. किगल एक्सरसाइज म्हणजे मला मेडिसिन न घेता नॉर्मल व्हायचं आहे तर किगल कसं करायला पाहिजे, सायंटिफिकली त्याचं महत्त्व काय सांगूया आपण.
हं. हं, हं, हं.
नॉर्मल ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्री तुम्ही पेल्विक फ्लोअरची जर पाहिली तर एखाद्या झोक्यासारखं पेल्विक लिगामेंट हे प्युबिक सिम्फायसिस आणि मागं सॅक्रमला टच झालेलं असतं. किगल्स एक्सरसाइज म्हणजे थोडक्यामध्ये तुमचा पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग करणे, खालची जी जागा असते त्या ठिकाणी युरेथ्रा असते, त्या ठिकाणी योनी असते, त्या ठिकाणी गुदद्वारचा भाग असतो, ह्या एरियाला स्ट्रॉंग करणे. आणि ते करण्यासाठी कशी करायची असते किगल एक्सरसाइज, सर्वात महत्त्वाचं युरिन किंवा ब्लॅडर फुल असताना ही करायची नसते. दुसरं महत्त्वाचं, युरिन करताना ही करायची नसते. जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये आहात, बसल्या जागी आहात किंवा झोपलेले आहात त्यावेळेला त्या ठिकाणी तुमचा मूलबंध टाईपमध्ये लघवी थांबवण्याची ॲक्शन, लघवी थांबवायची नसते. एक 3 ते 4 सेकंद तुम्हाला होल्ड करायचे. होल्ड केल्यानंतर परत 3 ते 4 सेकंद तुम्हाला हे रिलीज करायचे आणि हे रिलीज करून तुम्हाला 10चा सेट बनवायचा आहे. आणि असे 10चे 3 सेट तुम्हाला दिवसभरामध्ये करायचे आहेत, ज्यामुळं की त्यामध्ये मायांगातील ढिलेपणा, त्या ठिकाणी तुमचं स्टूल कंट्रोल, युरिनरी कंट्रोल आणि बऱ्याचदा त्या ठिकाणी पेल्विक फ्लोअर जे आहेत, म्हणजे पुरुषांमध्ये ज्यांना वीर्यस्खलन होत असतं, बल्बोकॅव्हर्नस मसल या स्ट्रॉंग होत असतात, त्या ठिकाणी टायमिंग तुमचा वाढवण्यासाठी मदत होते, शीघ्रपतन कंट्रोलमध्ये आणायला मदत होते. तर अशा रीतीने किगल एक्सरसाइज जर सायंटिफिकली केली तर नक्कीच त्याचे फायदे तुम्हाला मिळतात. मला वाटतं त्याचा अर्थ सर्वांना समजला असेल आणि सायंटिफिकली कसं करायला पाहिजे हे देखील लक्षात आलं असेल.
हो. अगदी मला असं वाटतं तुम्ही खरं तर खूप साध्या आणि सोप्या भाषेमध्ये या सगळ्या गोष्टी समजावलेल्या आहेत.
हो, नक्कीच. <laughs> चालतं,
डॉक्टर, मला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे अनेकांना अगदी 50शी नंतर असू दे किंवा त्या आधीसुद्धा असू दे, हायपर ॲसिडिटी किंवा आम्लपित्ताचा त्रास असतो, तर मग त्यावर काय आपल्याला उपाययोजना करता येतील?
नक्कीच. हो हो, बरोबर, राईट. म्हणजे अतिशय कॉमन गोष्ट, म्हणजे सगळ्या व्यक्तींना समजा कुठं बाहेर फिरायला गेलं, कुठं हॉटेलला गेलं, बऱ्याचदा तुम्हाला माहिती आहे ब्रेकफास्ट हा लंचसारखा करतात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा येतो की ते ज्या हनीमूनसाठी गेले आहेत, फिरायला गेले आहेत, त्याचं पूर्णपणे त्या ठिकाणी अपयशी होतात.
हो. हो. <chuckles> बरोबर. हो.
सांगूया आपण काय ते.
मित्रांनो, हायपर ॲसिडिटी हा आजार नाही, मी परत सांगतो. रात्री जागरण झालं, रात्री लेट नाईट पार्टी चालली, बऱ्याचदा त्या ठिकाणी तुम्हाला स्मोकिंग आहे किंवा इतर काही सवय आहेत किंवा टोबॅको आहे किंवा जेवणामध्ये कमी जास्तपणा झाला तर हायपर ॲसिडिटी म्हणजे गॅस तयार होतात, त्या ठिकाणी रिफ्लक्स येतो, म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स म्हणजे गरळ येणे. तुम्ही विचार करा, अशा पद्धतीने ज्याला व्याधी आहेत, स्पेशली ज्याला ओबेसिटी असते, ज्याला डायबिटीस आहे, ज्याला ब्लड प्रेशर आहे, जे एक्झरसाईज करत नाहीत त्यांना हा त्रास होत असतो. समजा अशा प्रकारच्या गॅसेसमुळं बर्निंग होणे, पेन होणे, छातीमध्ये पेन होणे, असं झाल्यानंतर तुम्ही शक्य आहे का हो त्या क्रियेमध्ये जाण्यासाठी? अजिबात नाही. स्त्री असो पुरुष असो दोघांनाही. म्हणून आपलं डाएट बऱ्याचदा मी सांगतो, तुमचं वॉटर हे ॲसिडिक असतं, अल्कलाइज वॉटर, अल्कलाईन वॉटर का तुमच्या आहारात असायला पाहिजे, तुमच्या पाणी पिण्यामध्ये का असायला पाहिजे? त्याच्या वेगवेगळ्या pH असतात, 8.5 pH आहे, 9 आहे, 9.5 pH आहे. बऱ्याचदा मी मॉर्निंग आवर्समध्ये उपाशीपोटी 11.5 pH का घ्यायला सांगतो, कुठंतरी तुमच्या बॉईलला क्लिनिंग म्हणा, वॉशिंग म्हणा, त्यातले वेस्ट प्रॉडक्ट म्हणा किंवा प्रत्येक टिश्यूला प्युअर हायड्रोजन जाणं फार महत्त्वाचं असतं. आणि सेल डेथ जोपर्यंत थांबवत नाही, जोपर्यंत सेलचं ऑक्सिजनेशन आणि हायड्रोजनेशन तुम्ही चांगलं करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला हे कॉन्स्टिपेशन आहे, गॅस्ट्रायटिस आहे, ॲसिडिटी आहे, बंद होणार नाही. मेडिसिन असतात, त्या मेडिसिनला देखील लिमिट असते, पण लाईफस्टाईल चेंज केल्यानंतर तुम्ही ॲसिडिटी जर कंट्रोलमध्ये आणली तर आपोआपच तुमचं पर्सनल लाईफ हे अतिशय चांगलं आणि सुदृढ होऊ शकतं. आणि परत एकदा हे दोघांनाही लागू पडतं.
बरोबर.
कारण बऱ्याचदा मी काय सांगतो, माझ्या OPDमध्ये आता हळूहळू कपल म्हणजे सोबत त्यांचा पार्टनर येत आहे.
हो.
म्हणजे एक अशी गोष्ट होती की लपून ठेवायचं, लपून छपून जायचं, हा प्रकार पूर्ण गेलेला आहे. 50% कपल माझ्याकडे येतात. परत एकदा म्हणून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, कारण हे पाहून आणि हे मोटिवेशन त्यांना या मंचावरनं मिळतं.
वा वा, छान. नक्कीच, नक्कीच.
मला वाटतं माहिती त्यांना चांगली मिळाली असेल.
नक्कीच, नक्कीच. आणि अगदी तुम्ही सायंटिफिक आणि सोप्या पद्धतीमध्ये माहिती सांगता, त्यामुळे मला असं वाटतं आपण स्टोरीमध्येही बघितलं की त्या भगिनी अगदी रिलॅक्स होऊन तुमच्याशी बोलायला तयार झालं, हे महत्त्वाचं आहे.
हो, हां, <laughs> बरोबर आहे, राईट, हां, नक्कीच. आणि त्यांनी फोन लावला, काउन्सिलिंग चालू असताना डॉक्टरांना मला फोन लावून द्या, म्हणजे खरंच तुम्हाला सांगतो ते कुठेतरी एवढे रिलॅक्स आहेत, बिंदास आहेत आणि या ठिकाणी तुमची देखील इन्व्हॉल्वमेंट आहे, तो एक कम्फर्ट त्यांना मिळत असतो.
हो. हो. हो.
या
नक्कीच, नक्कीच. डॉक्टर, आता आपण आलो आहोत कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या भागात, ते म्हणजे भाग्यवान विजेता.
नक्की हो, सांगूया आपण कोण आहे ते.
हो.
योगेश बंटी इंदोरचे, मागच्याच्या मागच्या वेळेस विजेते, आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, पुस्तकं देखील घेऊन गेली, आपल्या मित्रांसाठी देखील ते वाचण्यासाठी त्यांनी पुस्तक नेलं. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आता अशाच पद्धतीने तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर आता चिठ्ठी काढणे, तुम्ही काढा चिठ्ठी मिक्स करून बघूया आपण कोण विजेता आहे आपण ते.
पाहूया नक्कीच. वा, आता आपण गेलो पुण्याला. वा, अतुल दौंडकर. अतुल दौंडकर यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले होते यांनी? स्वप्नदोष म्हणजे काय, स्वप्नदोषमुळे कमजोरी येत असेल तर त्यावर काय ट्रीटमेंट असते. मित्रांनो, एकच सांगतो परत, त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलेले स्वप्नदोष हा आजार नाही, आपण मागच्या वेळेस सांगितलं होतं. त्या ठिकाणी अतिशय जास्त प्रमाणात काही रात्री झोपताना काही व्हिडिओज पाहणं, त्याचबरोबर बऱ्याचदा त्या ठिकाणी जास्त तुम्ही एक्स्ट्रा थिंकिंग करणं तुमच्या ॲक्टिव्हिटीबद्दल, बऱ्याचदा अति जास्त प्रमाणात हस्तमैथून करणं, अशा प्रकारच्या गोष्टींमुळे त्या ठिकाणी काय होतं की तुम्ही बऱ्याचदा कंट्रोल न होता आपोआप वीर्य निघायला लागतं. अशा केसमध्ये याला आजार नाही म्हणता येणार. हळूहळू एक्सरसाइज करणे, कॉन्सन्ट्रेशन करणे किंवा फारच गरज पडली तर अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स आहेत, त्या दिल्यानंतर सेंट्रल ॲक्टिंग आहेत, लोकल ॲक्टिंग आहेत, काही बिहेवियरल थेरपी देऊन आपण त्याला कंट्रोलमध्ये आणू शकतो. अशाच पद्धतीने तुम्हाला देखील सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल. तर कमजोरी आणि हायपर ॲसिडिटी, परत सांगतो, कमजोरी आणि हायपर ॲसिडिटी असेल तर त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे, या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे त्या गुरुवारपर्यंत. डायरेक्ट फोन लावा, टेक्स्ट करा, मेसेज करा, ईमेल करा किंवा आमच्या टीमला तुम्ही सांगू शकता. मित्रांनो, परत तुम्हाला एकदा जागतिक तुमच्या या मानसिक जे तुमचं आहे दिनासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या मानसिक दिनाच्या निमित्तानं तुम्हाला एक प्रण करायचा आहे की माझं पर्सनल लाईफ, माझ्या पार्टनरचं पर्सनल लाईफ, त्याचं मानसिक अवस्था आणि त्याची जी इन्व्हॉल्वमेंट एकमेकाशी असते, तर या ठिकाणी एकमेकांना हेल्प करण्याचा आपण प्रयत्न करू, एकमेकाचा कॉन्फिडन्स वाढवण्याचा प्रयत्न करू. आणि मला वाटतं या दिनानिमित्त आणखी तुम्ही काही सांगू शकता.
नक्कीच. खरं तर डॉक्टर, मला असं वाटतं की या दिनानिमित्त आपण हे जे काम करतो गेली 11 वर्ष, हे फार महत्त्वाचं आहे.
हो हो <laughs> नक्कीच,
यामध्ये इतर सगळ्या प्रेक्षकांचा आत्मविश्वास खरं तर वाढवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करत असता, त्यांचं मानसिक त्राण आपण कमी करत असतो.
बरोबर बरोबर, हां, नक्कीच, शुअरली, डेफिनेटली, या,
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. मात्र त्यापूर्वी डॉक्टर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात आणि आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, त्यासाठी तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद,
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.